बघू शकता मित्रांनो की मस्त चाललाय हळूहळू.
मस्त आपल्या हळू.
हा चांगला मला वाटते 5 फुटाचा साप असेल. मस्त हळूहळू चाललाय. बघा बघू
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र. तर आज आम्हाला आमच्याच एरियामधून म्हणजे वृंदावन कॉलनी कॅम्पमधून आम्हाला आज दोन रेस्क्यू कॉल आले होते. तर आमचा पहिला संध्याकाळच्या टाईमात आम्ही थोडा कामात होतो, त्या कारणामुळे आम्ही व्हिडिओ बनवू नाही शकलो. तर आम्हाला आधी एक कवळ्या जातीचा कॉल, कवळ्या जातीचा साप निघालता, त्याचा आम्ही तुम्ही पाहून घ्या.
तुम्ही बघू शकता. थांबणाला बोललो.
आता थोड्या वेळातच आम्हाला आता आम्ही तवा पण थोडा कारणानिमित्त व्हिडिओ बनवू नाही शकलो, तिथे पण खूप अंधार होता, नाल्याच्या अंदर साप होता. तर तुम्ही बघू शकता हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे, कवळ्या पण बिनविषारी साप आहे. तर तुम्ही बघू शकता याचं नाव तस्कर आहे. एकदम शांत स्वभावाचा साप राहतो.
हा छोटा आहे ना,
कवळ्या जातीचा साप तरी थोडाफार ॲग्रेसिव्ह राहतो, म्हणजे तो बाईट करतोच, पण हा थोडा गरीब आहे, हा स्वतःहून काही करत नाही तसा पण.
तर हा आपला कवडा किती फुटाचा आहे
हा अशा
हा 2 फुटाचा आहे.
आणि हा आपला तस्कर.
हा 4.5, 4 4.5 फूट
तर मित्रांनो हा 4-4.5 फुटाचा आहे.
पूर्ण मोकळ्या पर्यंत
बघा याची लांबी बघू शकता, 4-4.5 फुटाचा चांगला मोठा आहे.
दूर फुल साईज.
मागवलं.
बघू शकता दुरून दिसते.
गवता घ्या, घेऊ नका, हे घ्या, काहीच नाही करत, काहीच नाही करत.
तर मित्रांनो बघूया, चांगला लंबा साप आहे.
सायलेंट शांत साप आहे.
तर मित्रांनो आता कसं रात्रीचे 8-9 वाजले आहे. आम्ही तर आता सकाळी आम्ही आता सोडू नाही शकणार आहे, तर आम्ही याला
रिलीज.
सकाळी रिलीज करणार आहे. जमलं तर आम्ही बघू आता जायचं कुठे जंगलात, तसं पाऊस वगैरे आहे ना, आम्ही बघू शकता मस्त साप आहे, लाजाळू, काही चावत नाही काहीच नाही. आणि बिनविषारी दोन्ही जे साप सापडले आम्हाला ते बिनविषारी सापडलेले आहे.
हा बघा का, हा बघा किती लाजाळू साप आहे. हा बघा झोपला आता.
तर मित्रांनो
तुम्ही बघून घ्या मित्रांनो, दादा जवळ नाही बघा.
ते ओळखायचं कसा तस्कर,
याला ओळखायचं असं असते का याची जे शेपटीची जे साईड राहते ते वेगळीच राहते बघा, दोन कलरमध्ये राहते. आणि याची समोरची बॉडी जी आहे याच्यावर डार्क स्पॉट राहतात ते बघा कत्त्या कलरमध्ये, बरोबर आहे.
आणि हा आपला हा कसा ओळखायचा,
हा कवड्या
हा हा लाल दिसतो आणि हे
हा कवड्या जातीचा आहे.
बघा, मिलिंद दादा तुम्हाला सांगत आहे,
बघा चॉकलेटी दिसतो अर्धा. आणि इथे तोंड आणि डोळे बघायचे, थोडेसे मोठे मोठे डोळे दिसते, तोंड थोडेसे छोटे दिसते. आणि याच्या बाकीच्या शरीरावर बघा तुम्ही white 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 रेषा राहते.
white dark spot आहे त्याच्यावर.
म्हणजे
कुठे नख लागलं का नाही त्याला?
नाही, पहिले तर पहिले थोडीफार डॅमेज आहे.
तर मित्रांनो, जर अमरावतीत कुठेही साप निघाला तर त्याला मारायचा नाही. कसं आहे, आपल्या निसर्गासाठी पण साप भरपूर आवश्यक आहे. बस मारायचं नाही. आणि कुठे जरी आढळला तर आपल्या अमरावतीत सर्पमित्र भरपूर आहे, त्यांना कॉल लावा. नाही तर मिलिंद जटालेचा मी नंबर स्क्रीनवर देतो, त्याला कॉल लावा. ते कधी पण येते, अर्ध्या रात्री जरी निघाला तुमच्याकडे साप तर आम्ही त्याला रेस्क्यू करू. तर मित्रांनो, तर आम्ही ह्या दोन्ही सापांना सकाळी रिलीज करणार आहे जंगलात. भरपूर मानव <laughs> म्हणजे
मानवजातीचं जिवंत राहायला आहे.
<laughs> तर मित्रांनो, तर चला आपण आता सकाळी रिलीज करायच्या वेळेस भेटू आज. चला ठीक आहे, आता सध्या व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद.
तर चला स्टार्ट.
तर मित्रांनो, आम्ही काही सकाळी साप सोडायचा विचार तर काही केला नाही आहे. तर आम्ही बसल्या बसल्या असाच डिस्कशन केलं तर आताच सोडून देऊ, कारण सकाळी पाऊस वगैरे आला तर मग यांना भरणीत कुठं ठेवायचं असा प्रॉब्लेम जाणार ना. तर त्यामुळे मग मिलिंद दादा म्हणे आपण आताच जाऊ म्हणे. तर आम्ही विचार केला कुठे जंगलात जाऊ जवळपास. तर आम्ही आता जंगलात आलो आहे. तर सगळ्यात पहिले आपण या तस्करला रिलीज करताना दाखवणार तुम्हाला. तर चला,
सगळ्यात गरीब.
शांत सापायला
हे बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, किती मस्त चाललाय हळूहळू.
दादा दाखवा तुम्ही मस्त आपल्या हळू.
हा चांगला मला वाटते 5 फुटाचा साप असेल. मस्त हळूहळू चाललाय. बघा, बघू शकता मित्रांनो, चालला पण नाही. त्याला असं वाटते मिलिंद दादाची जास्त आठवण आत्ता पडाला तो, त्याला मागून धक्का दिल्यानंतर. जाऊ दे, जाऊ दे, कुठे जाऊ दे मिलिंद, जाऊ दे पूर्ण जंगल.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता
बघू, बघा बघा मित्रांनो, चाललाय.
आपला साप आता चाललाय.
जाऊ दे, जाऊ दे ना, काही नाही,
बाईट आला आला, बाईटवर आला.
जाऊ दे, जाऊ दे, चल जाते तो, जाऊ दे त्याला.
ठेव.
तिकडे गेला पाहिजे थोडं.
तो जाऊ दे यार.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला साप आता गेला आहे. तर आम्ही ह्याच कारणामुळे तुम्हाला म्हणत असतो का सापाला मारायचं नाही. आता तुम्ही स्वतः बघितलं साप आमच्यासोबत किती फ्रेंडली होता, गौरव दादाशी, माझ्याशी, मिलिंद दादाची, आमच्या इकडले लहान मुलं त्यांच्या पण हातावर आम्ही साप सोडला आहे. तर साप स्वतःहून कोणाला त्रास देत नाही, कारण असं राहते त्यांना पण पोटपाणी आहे. आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये असा विषय राहते का
वगैरे येते किडे.
यांना खायला काही भेटत नाही. पावसात काय होते, आपल्या नाल्यावाल्याला पूर येते, जे यांचे बिल वगैरे राहते ते बुजून जाते. मग यांना काय उपचार काय राहणार आहे, पाण्याचा भाव किती राहते तुम्हाला पण माहिती आहे पूर आल्यावरती. तर म्हणून हे बाहेर निघतात त्यांच्या पोटा पाण्यासाठी काही उंदीर उंदीर खायला. तर यांना मारू नका. आपल्या इकडे सर्पमित्र असेल तर त्याला सांगा. तर तुम्ही बघू शकता आता मिलिंद दादांनी दुसरा साप काढला आपला कवळ्या जातीचा. हा पण बिनविषारी साप आहे, तर तुम्ही बघून घ्या.
हा छोटा पिल्लू आहे ना.
हो हो, हा पिल्लू आहे.
त्यापेक्षा मोठा पण येतो एक.
तर मित्रांनो याला पण आपण सोडू, याला पण ह्या साईडने सोडू बाजूने, आहे नाही का? दूर त्या
हो हो.
नाही, काही काही प्रॉब्लेम नाही एवढा.
काही नाही ना,
नाही नाही,
सोडू.
बघू शकता.
आई गेला तर आपल्या सांगून मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलंच आहे, साप कोणाला स्वतःहून काही त्रास देत नाही. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आहे, मिलिंद दादांनी आता दोन्ही पण साप रिलीज केले आहे. तर मित्रांनो आपल्या कुठे पण अमरावतीमध्ये व अदर सिटीमध्ये कुठे पण साप आढळला तर त्याला मारू नये. आपल्याशी कोणी मिलिंद दादाचा नंबर तर तुम्हाला बायोमध्ये मिळूनच जाणार स्क्रीनवरती. आणि पण अदर सिटीमध्ये पण निघाला, आपल्याकडे सर्पमित्राचा नंबर नसेल तर गुगल वगैरे टाकून आपल्या सिटीमधून आपलं फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांचा पण नंबर मिळते, त्यांच्याशी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.